मेळघाटसारख्या अत्यंत दुर्गम भागात आरोग्य सेवांचा अभाव आहे. परंतु असे असूनही गेल्या शनिवारी गर्भवती महिलेची यशस्वी प्रसूती हतरूसारख्या अत्यंत दुर्गम गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात करण्यात आली. महत्त्वाचे म्हणजे या मातेने दोन जुळ्या मुलींना जन्म दिला. प्राथमिक आरोग्य केंद्र हतरूच्या वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दिलेल्या उत्कृष्ट सेवेमुळे प्रसूती माता व दोन्ही मुली पूर्णपणे निरोगी आहेत, जी एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे. हतरू प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत प्रतिकूल परिस्थितीत सामोरे जाऊन येथे सेवा पुरविली जाते. अतिदुर्गम व जंगल क्षेत्रामुळे वारंवार वीज खंडित होण्याच्या समस्येमुळे येथे सौर ऊर्जेची सोय केली गेली आहे. या सौर ऊर्जावर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये इतर उपकरणे देखील चालवली जातात. जेव्हा गावातील एका गर्भवती महिलेने हतरू PHC गाठली तेव्हा तपासणी दरम्यान तिला आपल्या गर्भात जुळी मुले असल्याची माहिती मिळाली. अशा परिस्थितीत PHCच्या डॉक्टरांनी त्यांची योग्य काळजी घेतली. त्यानंतर तिची यशस्वी प्रसूती करण्यात आली. एप्रिल आणि मे या 2 महिन्यात या हतरू रुग्णालयात 40 प्रसूती झाल्या आहेत. वैद्यकीय अधिकारी doctor Sanjay Pandharkar, pharmaceutical manufacturing officer Anmol Shah, आरोग्य सहाय्यक अलका गावंडे, विठ्ठल गावंडे आदी हतरू येथे सेवा देत आहेत. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, मेळघाट.